विकासानं झपाटलेल्या गोव्यात नैसर्गिक संपत्तीची नासधूस ही आता तशी नवीन गोष्ट राहिलेली नाही आहे. जुनाट वृक्ष उखडून टाकणं, शेतजमिनी बुजवून कॉन्क्रीटची जंगलं उभारणं असे प्रकार सर्रास बघायला मिळतात. निसर्गाची ही विल्हेवाट सुरू असतानाच बाणावलीच्या ग्रामस्थांनी उलटा पवित्रा घेतलाय. विकासाच्या बोजाखाली चिरडलेल्या नैसर्गिक झऱ्याचा शोध घेऊन त्याची पुनर्स्थापना करण्याचा शुभारंभ केला आहे. या भागात बांधकामं उभी करताना एक नैसर्गिक झरा बुजवण्यात आला होता, पण रॉकी फर्नांडिस यांनी पंचायतीच्या मागं लागून सतत पाठपुरावा करून या झऱ्याचं पुनरुज्जीवन केलंय. त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते वॉरन अलेमाव यांनी स्वतःहून खर्च केलाय. त्यामुळं साधारण 40 वर्षांपूर्वीचा हा झरा पुन्हा पुनर्जीवित झाल्याचं बघून ग्रामस्थांच्या आनंदाला उधाण आलंय. याविषयी रॉकी यांनी समाधान व्यक्त केलंय. मी पंचायतीला झऱ्याचा पुनर्विकास करण्यासाठी अनेक पत्र दिली होती, पण पंचायतीनं ते गांभीर्यानं घेतलं नाही. म्हणून सामाजिक कार्यकर्ते वॉरेन अलेमाव यांना पुढाकार घेऊन खोदकाम सुरू करण्याची विनंती केली होती. हा झरा 40 ते 50 वर्षांपूर्वी वाहत होता. नंतर तो कॉन्क्रीटच्या इमारती उभारताना बुजवून टाकण्यात आला होता, असं रॉकी यांनी सांगितलंय. तर विकासाच्या नावाखाली सुरू असलेल्या निसर्गाचा ऱ्हास रोखणं गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया वॉरन आलेमाव यांनी व्यक्त केली आहे. खरं तर हे काम जलस्रोत खात्याचं, त्यांनी नैसर्गिक झऱ्यांचं जतन करणं गरजेचं आहे, पण तसं होताना दिसत नाही. म्हणून शेवटी मी स्वखर्चानं हा झरा बांधत आहे. त्यासाठी मला 1 लाख रुपये तरी खर्च येणार आहे. जर जलस्रोत खात्यातर्फे हे काम केलं असतं तर त्यांनी 5 लाख रुपये खर्च दाखवला असता. बाणावलीचा आमदार सध्या हरवलेला आहे, अशी प्रतिक्रिया देखील वॉरन आलेमाव यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान गावातील झरे पुनरुज्जीवित करण्यासाठी पंचायतीनं ठराव घेतलाय. हा झरा योग्य पद्धतीनं बांधून काढला जाईल, अशी प्रतिक्रिया पंचायत सदस्य एझलिना फर्नांडिस यांनी व्यक्त केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.